अगं ए सुमे, गडावर येत नाहीस होय का ग? म्या बाई जाते, तू ये मागणं. बाजारात निघाली इकाया. अरे दादा थांब की लगा, येतो मी. बाजारात निघाली इकाया, दही दूध ताकन लोणी, ग बाई माझ्या दुधात नाही पाणी, ग बाई माझ्या दुधात नाही पाणी. शाबाई, आली एकदाशी. अरे दादा ये की दूध घे.
हॅलो हॅलो.
अरे वैभव ये की दूध घे. आज रातच्याला घरला लवकर जायचं आहे. माझ्या तान्याचं अंग लय तापले या. ये बाबा बिगी बिगी घे. ग चिंगी ये की, सांडायचं नाही हा. आ- आधीच हिरानं आज दूध कमी दिलं या. घे घे बिगी बिगी घे. या बया काळोख झालं की का मावळलाय. चला बाई. अरे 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 दादा थांब केले का, थांब थांब थांब. आज लवकर दरवाजा बंद केला. का- पुन्हा नाही बा उशीर करायचा. एखादा दार उघड रे, परत नाही रे असं करायची. झालं तर हे सगळं दूध तुला देते या. उघड की रे. अरे एकदा तू मला ओळखली नाही, म्या माझ्या गाड्याची ले. एकदा एकदा असं रे काय करायला. माझ्या तान्या बाळाला काय रे तुझा हा कायदा समजायचा. महाराजांनी बरे कायदे केले, सुखसोयी केल्या, गडाचा लई मस्त कायदा केला बघ. थांबा हा. उजाडलं की गडाचं दार उघडतं या, मावळलं की गडाचं दार बंद होत आहे, सपशेल बंद. बाहेरचं किरडूक आत नाही, आतचं किरडूक बाहेर नाही. पण हे माझ्या लेकराला कसं सांगू मी? इथून माझं गाव बी दिसेना झालं. र बाबा ग आजी, आता मी काय बी करू, कशी जाऊ? ह्या बाया आले एकदाची माझ्या घरला. धन्यवाद.
खूप छान.
कुणी कुंकू घ्या, कुणी काळ मणी, सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे, पिंप्या घे, म्हाताऱ्याला चष्मा, आंधळ्याला चष्मा घे, म्हाताऱ्याला कुळकुळ घे, घे माय, वाढ की गरम गरम भाकर, गरम गरम भात.
भातावर तुपाची धार, गप गप की कार्ट्या. नुसतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं किरकिर किरकिर, नुसतं बापावर गेलाय कार्ट. कसं काय मंडळी, बरं आहे ना? तुम्ही म्हणणार का आली ही वैद्यीन? आम्हा आम्हा वैद्यांचं हे गावगाव फिरून अर्ध्या तुकड्याने आम्हा चार लोकांचं पोट नाही भरत. सरकार मायबापाला एवढंच सांगायला आले आहे की आमच्या वैदिनींसाठी काहीतरी करावं. बरं का मंडळी, कोणी काय घेताय का की नाही घेताय? नाहीतर म्हणाल आली वैदीन झाला टाइमपास. नाही बाबा, मला अजून लय गावं फिरायची आहेत. सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे.
जोरदार टाळ्या देऊया. साठी खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आपल्या हे दोनशे रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
लक्ष्मी यशवंत बाकर. आज मी तुमच्यासमोर भाजीवालीची भूमिका करत आहे. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी. ओ वहिनी, ओ मावशी, ओ काकी, या ना लवकर भाजी घ्यायला. येऊन तरी बघा ताजी ताजी भाजी, खाऊन तरी भाजी.
कसली गे आता भाजी?
<laughs> सगळ्या तऱ्हेची भाजी हा, चव तरी बघा कशी ती. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. आली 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 भाजीवाली, तुमच्यासाठी ही बघा आणलंय ताजी भाजी. आली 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 भाजीवाली, तुमच्यासाठी ही बघा आणलंय ताजी भाजी. अरे अरे नाक्यावरच्या रामू धोबी, तुझ्यासाठी हो बघा आणलंय ताजो कोबी. आली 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 भाजीवाली, तुमच्यासाठी ही बघा आणलंय ताजी भाजी. आगे आगे म्हाताऱ्यातले बुज्जिंग वहिनी, तुझ्यासाठी वाढले ताजी वांगी. आली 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 भाजीवाली, तुमच्यासाठी बघा आणलंय ताजी भाजी. अरे अरे कोपऱ्यातल्या दाजी दाजी, तुझ्यासाठी हे बघा आणलंय ताजे वाली. आली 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 भाजीवाली, तुमच्यासाठी बघा आणलंय ताजी भाजी. बरं बायानो, आता हाडलेली भाजी सगळी सोपली. हा, फाल्यां जर तुमकां कोणाक भाजी वही असली तर तुम्ही बाकारणीच्या घराकडे या आणि तुमच्या आवडीप्रमाणे वही तसली भाजी घेऊन जाया. बरं, येते बायानो.
वा वा वा, खूपच छान, खूप छान. स्टेजवर यावं. पुन्हा एकदा नावं घेतो, पटापट या. मला वाटतं यापैकी बरेच जण बॅक टू पॅव्हेलियन घरी गेले असतील.